सांगा कशा पद्धतीने मी गुरुवारी विधानसभेच्या स सभागृहाच्या बाहेरूनच घोषणा केली होती की लातूरचा शेतकऱ्यांचा मी व्हिडिओ पाहिला आणि ज्या अंगा खांद्यावर शेतकऱ्यांना खोळण्याचा वय त्या शेतकऱ्यांचा आजोबांचा आहे या वेळामध्ये त्यांना शेतीला क कसण्या करता स्वतः बैलाच्या जागी जावं लागतं आणि औत खादा यावं लागतं ही महाराष्ट्राला खूप मोठी लागणारी काही काळी बसणारी गोष्ट आहे आणि ह्या वयामध्ये अशा प्रकारच्या वेदना शेतकार होत असताना आम्ही एकीकडे शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे देशाचा पुशिंदा आहे आणि ईश्वराच्या ठाईचा शेतकऱ्या आपण मानतो आणि अशा शेतकऱ्यामध्ये ही वेट असेल तर हे फार दुर्दैवी आणि म्हणून मी घोषणा केली की मी शनिवारी सकाळी दहा साडे दहाला या हरळती या गावामध्ये जाणार शेतकरी आईबाबांना दोघांना भेटणार आणि माझ्याकडनं जी काही त्यांना जी गरज पडेल ती मी देणार मी बैलजोडीची घोषणा केली पण माझ्या आधी एकाने कोणीतरी बैलजोडी देण्याचं मला त्या ठिकाणी कळलं पण माझं त्या दोन्ही शेतकरी बा दाप्पा सांगायचं आहे की तुम्छा तुम्छा या दोनपैकी जी बैलजोडी तुमच्या सोयीची असेल तुम्हाला त्रास देणारी नसेल ती कुठली ठेवा आणि एक दुसरी असेल ती विकून टाका आणि ते पैसे तुमच्याजवळ राहू द्या आणि ह्याही पलीकडे काय बऱ्यापैकी किराणा मी या ठिकाणी त्याला आर्थिक मदत केली आहे आणि आणखी काही मदत लागत असेल तर ती देखील करू कारण शेवटी शेतकरी टिकला पाहिजे शेतकरी जगला पाहिजे आणि तो वसंत प पवार आणि सगळे या दोन पत्रकारांनी ही जे वास्तव सत्कारला खरंतर तर पत्रकारिता तुम्ही लोकं करतात तुमच्यामुळेच अशा गोष्टींना या ठिकाणी न्याय मिळतो पण मनापासून मी सगळ्या पत्रकारांना धन्यवाद देईन की आज तुम्ही हे छापल्यामुळं तुम्ही दाखवल्यामुळं आमच्यापर्यंत बातमी आली आणि मी मदत करू शकलो खरं तर माझ्या परिवारात देखील हे आम्ही दे दुःख पाहिल्यामुळं आणि बाळासाहेब हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आणि एकनाथ साहेबांची देखील शिकवण एकनाथ साहेब देखील अशाच प्रकारे कुठेही धावून जातात आणि मदत करतात त्याचप्रमाणे मी देखील माझ्या बुलढाण्याचे सगळे जिल्हाप्रमुख तालुकाप्रमुख स्थानिकचे आमचे जे जिल्हा प्रमुख साहेब माझा आमचा गोपीनाथ या दोघांनी तर बैल बैलचडू शोधाकरता पाय चार पाच बाजार पायाखाली काढले आणि शेवटी कर्नाटकामध्ये जमालपूरला गेले आणि काल सकाळी त्यांनी जोडी इथे आणून त्या ठिकाणी ठेवली जेणे त्याच्यामुळे ते, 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 आज मला ही आपल्याला यांना प्रदान करतात तुमची सत्ता आहे बाबांना आम्ही सर्वतोपरी मदत करू नये तुम्ही पाठवलं फक्त एक सत्र द्या नाचा सोपो सरकार कुठेतरी गांभीर्यानं बघत नाही अशा गोष्टी ना मला वाटते अशा गोष्टीकडे सरकार वगैरे म्हणून पाहिलं नाही पाहिजे तर ना माणूस की म्हणून पाहिलं पाहिजे की कोण सरकारमध्ये आहे कोण सरकारमध्ये नाही हा इतका विषय होऊ शकत नाही मदत काही दिलं नाही ना त्यांनी खताचं खातच करायला पाहिजे करायला पाहिजे सरकारने भरपूर मदत करायला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांशी मिळाली नाही पाहिजे आणि निश्चितपणे आता हा उत्सव चालू आहे मला जसं जशी संधी मिळेल तसा मी हा प्रश्न विचारला आणि कृषी मंत्र्यांनी का मदत केली नाही हा प्रथम नक्की विचार एकादशी आज आपण शेतकऱ्यांचं काय खर तर शेतकऱ्यांच्या चरणामध्येच आपला विठ्ठल आहे कारण त्यांच्यामुळेच आपण जिवंत आहोत आणि म्हणून उद्याची आषाढी एकादशी दर्शन मला आज या दोन्ही शेतकऱ्यांचं पाद्यपूजन करून मला या ठिकाणी मिळालेलं आहे मी या दोघांच्या चेहऱ्यात माझे आई वडील पाहिलेले आहेत आणि प्रत्येक माणसाने शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये आपले आई वडील बघावेत जेणेकरून शेतकऱ्यांचं दुःख आपल्याला समजता येईल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्र देऊ ना मग आपण राजकीय सांगा थाक्रे थाक्रे है। है था था था। राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहे ते ठाकरे बंधू येत आहेत आनंद आहे बघा पंधरा वर्ष आधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता पण बाळासाहेबांचा विचार होतो साहेब केले त्याच्यामुळं आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे मला वाटलं वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रामध्ये आता राहिलेला नाही आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आहे असं जर ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब चिवडत असताना दोनशे अठ्ठावीस आमदार आले तेव्हा पण आपण सत्तर चौऱ्याहत्तरच्या पुढे कधी गेले आता ते तर निवडणुकीच्या आनुश चालू नाही तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं मला सांगा आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो तुम्ही मराठी बोलणार आहात का मग तुमच्या मुंबई ठाण्या पुण्या सगळे सगळ्याच ठिकाणी के जी वन के जी टू त्या इंग्लिशच्या सूर शिकतात जिथे एम एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी मग तुमच्या पूर्ण तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला सगळा कोणता मुंबईकर नाकारतो कोणत्या ना नाकारतो आणि आज हिंदीच काय तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या मग ते मूर्ख होते छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुभाषिक होते तारा राणी येसुबाई जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह मग ते लोक काय मूर्ख होते का, हो का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे तुटीचं आहे आम्ही मी तर डायरेक्ट बोललो अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतामध्ये मनसुरी आपण पण उजळू शकत नाही महाराष्ट्रात राहतात पस्तीस वर्ष राहतात आणि मराठी बोलत नाही जो कोणी मराठात मराठी मुलाची लाज वाट म्हणतो त्याचं थोबड फोललंच पाहिजे पण हिंदीचा आम्हाला आम्हाला हिंदी, हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा आपण देखील आपण सहन करता कामा नये पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही तिथं काय बोललं पाहिजे आम तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील हिंदीच बोलायचं म्हणत असतील तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याची समाज साधतो ते लोक सांगतो ते मराठीतच बोलतात बऱ्यापैकी बोलतात